सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दूधगंगा धरणातून पाच हजार पाचशे घनफूट प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग सुरू. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. दूधगंगा काळम्मावाडी धरणातून पाच हजार पाचशे घनफूट प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग आज सोमवारी सकाळी सोडण्यात आला असल्याची माहिती दूधगंगा धरण व्यवस्थापन शाखेचे शाखा अधिकारी प्राजक्ता कळमकर यांनी दिली आहे.
दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेली दोन दिवस मुसळधार पाऊस पडत आहे. राधानगरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्यात वाढ होत असल्याने दूधगंगा धरण व्यवस्थापनाने तातडीने चार हजार घनफूट प्रतिसेकंद पाणी सोडण्याचा व विद्युत निर्मितीतून पंधराशे घनफूट प्रतिसेकंद असा पाच हजार पाचशे घनफूट प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग दूधगंगा धरणात आज सोमवारी सकाळी साडेदहा वाजता सोडण्यात आलाय. दूधगंगा नदी काठावरील सर्व गावकरी, ग्रामस्थ व शेतकरी यांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावे असे आवाहन दूधगंगा धरण व्यवस्थापन शाखेचे शाखा अभियंता प्राजक्ता कळमकर यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.